नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूर विमानतळ पोलीस ठाण्याची निर्मिती तत्काळ करा, संभाजी ब्रिगेडची पोलीस आयुक्त यांना मागणी. सोलापूर शहरातील होटगी रोड इथं नवीन विमानतळाचे काम पूर्ण होऊन लवकरच उद्घाटन होऊन विमान वाहतुकीस सुरुवात होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तत्काळ नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती करणं आवश्यक असून त्या दृष्टीनं तत्काळ कारवाई व्हावी अशा आशयाचं निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आले. होटगी रोडवरील विमानतळाचा प्रश्न मार्गी लागला असून लवकरच त्याचं उद्घाटन होणार आहे. या भागातील वाढती वसाहती व लोकसंख्या विचारात घेता सोलापूर विमानतळासाठी स्वतंत्र नवीन पोलीस ठाणे होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी व हद्दवाढ झाल्यामुळे या परिसरात अनेक नवीन वसाहती वाढल्या असून लोकसंख्येच्या प्रमाणात वाढ झाली आहे. विजापूर नाका पोलीस ठाणे व MIDC police Thane हे अंतर जास्त असल्यामुळे नागरिकांच्या दृष्टीनं गैरसोयीचं होत असून या भागात नागरिकांसाठी जवळची पोलीस ठाणे होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे दोन्ही पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होण्यास हातभार लागणार आहे. तसेच सिव्हिल हॉस्पिटलच्या धर्तीवर नवीन गुरुनानक चौकातील नवजात शिशु व महिला हॉस्पिटल इथं पोलीस चौकीची अत्यंत आवश्यकता असून MLCसाठी नागरिकांना सिव्हिल हॉस्पिटल इथं जावं लागतं. त्यामुळे त्यांचा वेळ व गैरसोय होत असून तात्काळ या ठिकाणी सुद्धा पोलीस चौकी होऊन पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करणं आवश्यक आहे. तरी सदर नागरिकांच्या मागणीची व संभाजी ब्रिगेडच्या निवेदनाची दखल घेऊन तत्काळ वरील ठिकाणी पोलीस ठाणे व नूतन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस चौकी तत्काळ सुरू करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्रातील श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महिला शहर अध्यक्ष मोनाली धुमाळ, मनीषा कोळी, संभाजी ब्रिगेड शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, सीताराम बाबर, बबन डिंगणे, फिरोज सय्यद, सागर ओहाळ आदी उपस्थित होते.